रसिक श्रोते हो, नमस्कार. तुम्ही ऐकता रेडिओ शुगर 90.8 FM, जिंदगी स्वीट हो जाय. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त रेडिओ शुगर आयोजित लोकनेते राजारामबापू पाटील स्मृती मराठी साहित्य अभिवाचन स्पर्धेतील सहभागी स्पर्धकांचं सादरीकरण आपण ऐकत आहोत. आज ऐकूया स्वराज्य वाचन कट्टा इस्लामपूर या संघाचं सादरीकरण. अभिवाचक आहेत संगीता शहा, मनोरथा घोरपडे आणि मीनल दीक्षित.
नमस्कार. लेखिका डॉक्टर अरुणा ढेरे लिखित कृष्ण किनारा अभिवाचन सादर करत आहेत स्वराज्य वाचन कट्टा. निवेदिका मिनल दीक्षित. राधा संगीता शहा. कृष्ण मनोरथा घोरपडे. द्वारकेला कृष्ण गेल्यावर राधा त्याला भेटायला जाते. त्याच्या उतारवयातील यमुना नदीच्या काठावर त्याच्यातील अखेरचे झालेले हे संवाद. यशोदेबरोबर याचं बालपणही गेलं असं त्यावेळी आपण समजलो, पण ते खरं नव्हे. यशोदा काय आणि हा काय, ही माणसं अशी मुकाट्यानं आपलं सोडून जायची नाही. काळाला ओठ लावून आयुष्य चोखून पिणारी ही माणसं अशी उत्कट वागली ही की काल लाल रसरशीत खुणा राहतील काळाच्याही अंगावर. जगण्याचं हे प्रेम विलक्षण खरं, याला मग काय सांगायचं?
हा म्हणजे सर्वज्ञानी, हा लीला विश्वंभर. याच्या चमत्काराच्या कथा गावोगावी लोक सांगतायत. आणि एकदा, अगदी एकदा सुद्धा हा माझ्याकडे आला नाही परत. कितीदा तरी मी यमुनेच्या वाळवंटात एकटी बसली आहे आणि याच्या आठवणीने शोष पडला आहे माझ्या गळ्याला. कितीदा मी पण सोडलं यानं मला, ते सोडलंच.
कुठल्या क्षणी तू दिलंस, सोडून दिलंस राधे मला? कधी घेतलास तो निर्णय?
मी तुझा विचार करत होते,
आपण एकमेकांना इतके ओळखतो की शरीराबरोबर मनाचा कणकण शोधला होता आपण एकमेकांचा. निदान मी तरी निश्चिंत होतो, मी परत आलो नाही म्हणून. तुझ्या मनात एक सल आहे राधे. ही सल म्हणजे तू मला ओळख नाकारल्याची सल आहे राधे. हे तुला समजतं का? एरवी ही सल राहिली नसती, ही वस्तुस्थिती सहज स्वीकारली गेली असती. अजूनही तू संकोचते, अडखळते अधूनमधून का?
कारण मी तुझ्यासारखी नाही, मातीची आहे मी, साधी बाई आहे.
नाही, हे नाही त्याचं उत्तर. मातीची होती तरी तशीच मिठी घातलीस मला. नाही, याचं उत्तर वेगळंच आहे.
बरं, यशोदामाई काय म्हणाली होती तुला? सांगितलं नाहीस तू.
तेव्हा ती मरणाच्या दारात होती कृष्णा. सगळे भेटून जात होते. मी गेले तेव्हा तिनं जवळ घेतलं मला. तिला बस्त केलं होतं. काही वेळ नुसती बसून होते. इतकी वाळली होती रे ती की क्षणभर वाटलं जिवंत तरी का म्हणायचं तिला.
राधे,
पण कृष्णा, ती एवढी जिवंत होती त्यावेळी की बहुधा तू गेल्यावर प्रथमच तशी असेल.
राधिके,
होय रे, मला म्हणाली, पोरी लक्षात ठेव, एक तू आणि एक मी. त्याला आपल्याशिवाय जगात दुसरं कुणी त्याचं म्हणून नाही. आपण दोघींनी केला त्याला एवढा ताड माड उंच, आपल्यामधून वाढला तो. नाही म्हणत मान हलवू नकोस, तुला कळत नाही. आता ऐक, मी काही त्याला परत पाहणार नाही, इच्छाच नाही उरलेली. पण तुला जणू कधी काळी वाटलं वाटलं त्याला बघावंसं तर पाय मागे नको घेऊ, मान अपमान ठेवू नको. लक्षात ठेव की ते उपकार नसतील त्याचे. त्याला भेटलीस तर त्याला सुखानं मरता येईल. मी हे ऐकून अगदी गळून गेले रे त्यावेळी. तोंडून शब्द फुटेना माझ्या. मग परत म्हणाली ती, कळलंय ना मी बोललेलं, त्याला भेटलीस की त्याचं जगणं पुरे होईल तेवढं. म्हणून म्हणते, पण वाटलं तरच ग बाई, नाहीतर नको, नाहीतर मुकाट मर माझ्यासारखी. मग पुढच्या जन्मी आहेच पुन्हा गाठ. आता उठ, समोरची ती पेटी उघड, उचल झाकण आणि आतलं गाठोडं काढ. लहानसं लाल कापडाचं आहे बघ. आणि इकडे, हां हेच हे, जा घेऊन जा, आता येऊ नको पुन्हा. मी घाबरत विचारलं, हे काय आहे माई? तिनं उत्तर दिलं नाही. तिनं डोळे मिटून हातानं नुसतं जा म्हटलं. मी तशीच आले घरी.
कृष्ण सौम्य हसला.
विचारलं नाहीस त्यात काय होतं रे?
माहीत आहे मला. माझं लहानपण तिनं तुझ्या स्वाधीन केलं राधे.
हो रे, त्यात तुझी अंगडी टोपडी होती, खुंचा होत्या, वाळे बिंदल्या सुद्धा होत्या.
आणि राधे, तरी राहिला कसा तुझ्या मनात तो सल, कसा राहिला संकोच? कारण मी सांगितलं तर समजून घ्यायचं, खंत नाही करायची, रडायचं नाही.
सांग.
कारण तूही यशोदे इतकी मोकळी नाही होऊ शकलीस. ती तिच्या प्रेमातून मोकळी झाली. माझ्यावरच्या तिच्या प्रेमाला अगदी कोणतीच बंधनं उरली नाही. ती तशी एकमेव बाई माझी आई होती.
खरं आहे, खरं आहे रे. मला माझ्या स्वतःच्या प्रेमाचाही एक वेढा पडला आहे, म्हणून तर आले इथवर, त्यातून मोकळं होण्यासाठी आले. पण कृष्णा, एक लक्षात ठेव, ती आई होती. बाई I होते तेव्हा तिला मुक्तीची वाट जेवढी जवळ असते ना तेवढी इतरांना नाही. हे सगळ्या जणींना न उमगलेलं सत्य आहे. पण जगून जगून सगळ्या बायांनी किती मऊ, किती उबदार केलंय त्याला. त्याची घोंगडी माझ्या अंगावर झाकली असती तर मीही यापूर्वी सुटले असते, पण तसं नाही घडलं. मी तशीच उरले, कुडकुडत राहिले.
राधे,
दुःखाची नस किती थाड थाड उडू लागली हिच्या शब्दात. कृष्णाच्या सांत्वनाच्या हाकेनं राधा आणखीन दुःखी झाली. यशोदेनं दिलेलं तर गाठोडं किती रात्री तिनं उशाशी घेतलं होतं याची आठवण तिला झाली आणि तळमळून ती मनोमन म्हणाली,
पुढच्या जन्मी पोटी आहे कृष्णा.
जणू हा उच्चार जाणल्यासारखं कृष्णानं तिच्याकडं पाहिलं. तिची रिकामी कूस जणू त्यानं पाहिली आणि तिच्या दंडाला धरत तिला पुढे चालवत तो म्हणाला.
माझा शेला तुझ्या अंगावर आहे तरी कुडकुडतेस नाही ना? मग आता शांत हो राणी, मी आहे ना तुला, मी आहे.
हे समुद्राचे रंग खूप बदलते असतात नाही रे?
होय राधे, मी खूप पाहिले आहेत याचे रंग. अलीकडे मी द्वारकेतच असतो दिवसेंदिवस. मग खूप वेळ समुद्रावर येतो, पाहत राहतो या पाण्याकडे. पण याच्यावरचा वारा मला प्रिय नाही. मला आवडतो तो यमुनेवरचाच वारा, गर्द निळा वारा. त्याला एक वास आहे. तेव्हा त्या वासाला नाव नव्हतं. नंतर मला त्याचं नाव कळलं, गावही कळलं.
मला ना तो तुझाच वास वाटायचा.
तो पुरुषाच्या शरीराचा वास नव्हताच सई, तो तर यमुनेचा वास असलाच तर तो तुम्हा सगळ्या गोपींचा वास असेल मला लागलेला. पण नंतर जेव्हा त्या वासाचा उगम कळाला तेव्हा मात्र मी चकित झालो. वाटले, इतक्या आधीपासून एखाद्या आयुष्याचा वास येत असेल का दूरच्या माणसांना, ओळखीच्याही आधीपासून.
येतो ना, सामान्य स्त्रीचा असायचा तो वास, तो लपून राहणारा नाहीच. कृष्णेच्या सुगंधाची जात घमघमण्याची आणि तू मंत्रचाळात तुला न कळायला काय झालं? त्यातून फार कळायला लागलं होतं तुला.
कृष्ण एकदम स्तब्ध झाला. राधेनं नेमकं कसं ओळखलं की तो यमुनेवरच्या वाऱ्याचा निळा वास द्रौपदीच्या देहगंधासारखा वाटतो मला?
ओळखलंस?
नये ओळखू येऊ? अरे तिच्या स्वयंवर मंडपात तू होतास हे कळलं तेव्हाच मी ओळखलं होतं. नुसत्या वासाची नव्हे रंगाची देखील ओळख तिनं आधीच धाडली तुला. यमुनेसारखीच ती ही सावळी आहे नव्हे का?
राधे, तुझं मात्र रंगाचं वेड एकदम कमी झालं. काल तुला पाहिली, आज पाहिली, किती सौम्य एका रंगातली वस्त्र आहेत तुझी. पूर्वीची ती गर्द रंगाची झिम्मड गेली तरी कुठे?
ती माझी हौस एकदा तूच पुरवलीस, तेव्हापासून पुन्हा म्हणून रंगीत साडी नेसली नाही मी. पुन्हा म्हणशील लागट बोलते, पण सांगून टाकायला हवं तुला तेही. सभेमध्ये द्रौपदीला वस्त्र पुरवलीस तू भारंभार, त्याची वर्णन ऐकली आणि तृप्त झाले. तेव्हापासून हा एक पांढरा रंग आहे, अजून निरंग नाही होतायत म्हणून तो बापडा उरलाय.
मग ती स्वतःशीच उसासली. थोडा वेळ बोलली नाही काही. मग कबुलीच्या ओशाळा स्वरात म्हणाली.
हे तू म्हणतोस तसा पुरेपणाच्या कुठल्या तरी एका बिंदूवर भेटणार होतो म्हणून भेटलो आपण. पण कृष्णा, एकमेकांकडे पाहताना काय दिसतं आहे सांगू?
कृष्णानं तिच्या खांद्यावर हात ठेवत हुंकार भरला. तिच्या खांद्यावर भरीव हाताचा थोडा दाब आला. तिला वाटले बोलू नये, पण ती बोललीच.
तू सगळ्या प्रसंगामधून कसा निवळपणे वाहत गेला पाण्यासारखा, या समुद्रासारखा, त्या त्यावेळी रंगून निघालास. पुन्हा तुझ्यावर खूनही नाही कसली, अगदी अगदी त्या भीषण युद्धाची देखील नाही. नाहीतर मी बघ, केवढ्या खुणा, केवढे व्रण, केवढे चट्टे आहेत माझ्या अंगावर, केवढे डाग आहेत. मी आले एवढंच फक्त, बाकी काही नाही. तू मात्र अखेर सगळा नितळ उरून आलास. केवढा फरक आहे, पाहिलंस ना?
बघ बये, समुद्राला गोडी नाही कसली, यमुनेचं पाणी कसं गोड तुझ्यासारखं.
<laughs> समजूत घालतोस माझी.
समजूत नाही, खरं सांगतो तुला, आता खरंच जगण्याची चव गेली बघ. खूप खारट, खूप तुरट लागतं आहे आयुष्य. युद्धानंतरच्या राखीची चव कशी असायची आहे. समुद्राचा विस्तार जेवढा अटळ असतो सई, तेवढाच त्याला खारटपणाही अटळ असतो. त्याला गोड राहता येत नसतं वाटलं तरी.
राधेला वाटलं किती विलक्षण आहे जीवन. आपण गोकुळातल्या चिमुकल्या नदीतून सरळ वाहत येऊन इथं मिळालो. कृष्णानं आकाश पाताळ धांडळलं, उलटसुलट केलं जीवन मरणाचं चक्र, आणि तो पृथ्वी गिळून आला. पुन्हा येथे येऊन मिळाला. हे मिळणं जर खरं तर मग यांच्या महत्वाकांक्षेचं, त्याच्या प्रज्ञाबळानं घडलेल्या युद्धाच्या जयविजयाचं काय? चंद्र कलतो आहे, वारे गार आहे. उत्तर रात्रीनंतर एक मधला प्रहर आहे, पहाटेपूर्वीचा आणि रात्रीनंतर प्रहर. राधा थोडी दमल्यासारखी झाली. ती वाळूतच बसली.
दूर राहिले रे आपलं देऊळ.
परतून जाऊया, तिकडे आता पहाट होईल.
खरंच रे, एवढा मोठा राजा तू, तू रात्री आलास तरी कसा? म्हणजे रागानं नव्हे, खरं खरं विचारते मी. तुला विचारलं नाही कुणी?
राधे, तुला भेटायचं म्हणजे रात्रीचा अंधार हवा नाही का? शिवाय पौर्णिमेचा चंद्र हवा भरातला, पाणी हवं चमचमणारं. आपल्या भेटीसाठी या दोन गोष्टी अटळ आहेत. तसं नसतं तर तुला भेटलो असतो मी भर उजेडात, भर गर्दीतही घेतले असते तुझे हात हातात. मी ह्या भेटीतला स्वाभाविकपणा महत्वाचा मानला, मग कुणीही काहीही म्हणू.
एक दोन गोष्टी राहिल्या बरं का त्यातल्या. तुझा मोरपिसाचा मुकुट, तुला घालण्यासाठी माझी रानफुलाची माळ, मला ऐकवण्यासाठीची तुझी बासरी राहिली.
नाही ग माझ्या मैत्रिणी, काही सुद्धा राहिलं नाही यातलं. मी निजलो तुझ्या मांडीवर तेव्हा तुझा हात फिरला नव्हे का माझ्या केसातून? आणि तुझे हात तर मी ओढून घेतले होते गळ्याशी.
मग बासरीचं आता सांगू नकोस कृष्णा, ती तर अखंड वाजतेच आहे माझ्या मनात. तुझ्याच तऱ्हेने विचार करू लागलं की जगणं खूप सुंदर होत जातं. ते सोपं नसतं, त्याबद्दल तक्रार नव्हतीच माझी. ते सुंदर होतं, सुंदर करता येतं, हे का कमी आहे? थांब आता जरा, उभे राहू जरा इथेच. मला सांगता येत नाही बघ चालता चालता. तुझा चेहरा पुढ्यात ठेवून बोलायचं आहे मला.
त्या निर्मनुष्य वाळूच्या पट्ट्यावर कृष्ण तिच्यापुढे उभा राहिला. केस पांढरे, त्यावर चांदण्यांचा हलका हात फिरलेला. वाऱ्यानं मानेवरची झुलपं किंचित हलत होती. घडी घातलेले हात, स्थिर स्निग्ध डोळे, त्याच्या आकृतीत भरून राहिलेले हे जगण्याचं आश्वासन इतकं उत्कट होतं की राधेला रडूच फुटलं. गहिवरून ती म्हणाली.
तू गेलास मला सोडून तेव्हा इतकी रडले बघ की माझं रडू आटूनच गेलं तेव्हापासून. रडले नव्हते त्यानंतर, पण आज पुन्हा नव्याने रडू येत आहे. तू पुरा मिळाल्याचे रडू येत आहे. कशी वेडी आहे मी. पण थांब, तू किती सहज कबुली देत गेला तुझ्या दुःखाची. तुझ्या निवळपणात ती दुःख दुःख राहिली नव्हती. हे सोड, पण तू अगदी थेट दिला जमा खर्च, आणि मी बघ एवढी अवघडली आहे.
फार उशीर करते आहेस. तुझं ओझं हलकं व्हावं म्हणून मी पाहत होतो. कधीची मोकळी व्हायला किती आडेवेडे हे तुझे.
एकदा घरी यायला उशीर झाला होता. अनय घरी नव्हता, कुठेतरी परगावी गेलेला. मला उशीर झाला म्हणून खूप रागावून घेतलं मी. सासूबाईंचा तर संयम सुटला शेवटी. खूप मार खाल्ला मी, पण रडले नाही. दर फटक्याला त्या चिडून म्हणत, रडते का बघ निलाजरी, एक नवरा सोडला आणि मग गावभर हिंडायला मोकळी. तो तर गेलाच काळा पाठ फिरवून, तरी हिचा पाय घरात ठरतो का बघा. कोण का हे आता? त्या मारून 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 थकल्या. माझे केस धरून शेवटी कळवळून ओरडल्या, सांग त्याचं नाव मला, कुणाचं नाव पुटपुटते आहे सांग. आणि मी ताडदिशी म्हणाले, एका कृष्णा वाचून दुसऱ्या कुणाला कधीच आठवलं नाही, आठवणार नाही. माझं सर्वस्व देईन पण त्यालाच आठवीन फक्त. सासूबाई थरथरत गप्प बसल्या. मला कबूल करून देत, कृष्णा, पण त्या दिवशी मी तुझं नाव नव्हते पुटपुटत, मी तुझं नाव नव्हते रे घेत. त्या प्रत्येक फटक्याला कळवळताना मला माझा म्हणून तू नव्हताच आठवत.
ठाऊक आहे मला.
काय
होय राधे, तुझ्या चाचरण्यातून तू सांगण्यापूर्वीच मी ते ओळखले. पण वेडे, आणि हे माझे चिरवांचित रूप आहे हे तुला ठाऊक कसं नाही?
माधवा,
चंद्र पश्चिम क्षितिजाशी अगदी फिकट होत गेलेला. पूर्वेवर किंचित पिवळं पाणी चढलं होतं. अजून पुरतं उजाडायचं होतं. काळोख पूर्ण हटला नव्हता. रात्रीची स्वप्न अजून पुरती हटली नव्हती. पहाटेची पापणी अजून किंचित जडच होती. देऊळ आता अगदी चार हातावर आलेलं. राधेला पाय ओढताना पाहून कृष्ण आत कळवळला.
उचलून नेऊ का तुला पूर्वीसारखं?
नको.
ती कशीबशी पायऱ्यापर्यंत आली आणि कोसळल्यासारखी मटकन खाली बसली. तिची नजर चटकन कृष्णाच्या पावलांकडे गेली. ती निमुळती लांब पावलं, त्याचे ते वाळूतले ठसे. तिने एकदम वळून त्याच्या पायापाशी वाळू उपसली, मुठीत घट्ट धरली. मग पदर पुढे ओढत त्याच्या एका टोकाशी बांधून टाकली. कृष्णानंही मग आपला हात पुढे केला.
हे रे काय
मलाही हवी आहे ती थोडी. रुक्मिणीला तसं वचन देऊन आलोय मी.
कसलं समुद्रावरची वाळू आणायचं?
तुला तिच्या भेटीला नेईन असं वचन दिलं होतं.
श्रीरंगा,
पुन्हा वेगवेगळ्या नावानी मला वेल्हाळ हाका नको घालूस. द्वारकेचा हा समुद्र माझ्यासाठी कोरा राहू दे.
इतका हळवा झाला आहेस तर येतो पुन्हा गोकुळात. चल.
त्याचा शेला पुन्हा त्याच्या खांद्यावर दिला आणि हाताची मूठ मिटत म्हणाली.
वाळू नव्हे पण ही छानशी शिंपली मिळाली बघ, ही जा घेऊन.
त्यानं तळवा पसरला. एक किंचित गुलाबी झाकेची चिमुकली जोड शिंपली त्याच्या हातावर होती. डोळे मिटून काहीतरी मोठं त्यानं आत परतवलं.
येतो राधे.
निरोप मी घ्यायचा कृष्ण?
मी आले आहे तुझ्याकडे की की भलतंच काही आहे तुझ्या मनात?
पण कृष्ण आता उत्तर द्यायला तिथे थांबलाच नाही. मागे वळूनही न पाहता तो झपझप चालत दूर राहिला. त्याला पाठमोरं पाहताना राधेला दाटून आलं. त्या अजूनही चिरंतन किनाऱ्यावरती एकटीच त्याला पाठमोरं पाहत होती. एकटी नव्हे, खरं म्हणजे ते विलक्षण दृष्ट पाहण्यासाठी सूर्य आता क्षितिजावर येऊन उभा राहिला होता.
स्वराज्य वाचन कट्टा इस्लामपूर या संघाचं सादरीकरण आपण ऐकलत. अभिवाचक होते संगीता शहा, मनोरथा घोरपडे, मीनल दीक्षित. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त लोकनेते राजारामबापू पाटील स्मृती राज्यस्तरीय मराठी साहित्य अभिवाचन स्पर्धेतील सादरीकरण आपण ऐकलत. ऐकत रहा रेडिओ शुगर 90.8 FM, जिंदगी स्वीट हो जाए.